आज आंतरराष्ट्रीय योग दिन. देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सप्टेंबर दोन हजार चौदामध्ये झालेल्या संयुक्त राष्ट्राच्या महासभेत एकवीस जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा करण्याचा प्रस्ताव मांडला होता. संयुक्त राष्ट्राच्या एकशे त्र्याण्णव देशापैकी एकशे पंच्याहत्तर देशांच्या सहप्रतिनिधींनी या प्रस्तावाला पाठिंबा दिला होता. त्यानुसार दरवर्षी एकवीस जून या दिवशी आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा केला जातो. त्या अनुषंगाने केज विधानसभेच्या आमदार नमिताताई मुंदडा यांच्या वतीने भाजपाचे युवा नेते तथा पनगेश्वर साखर कारखान्याचे चेअरमन अक्षय भैया मुंदडा यांच्या उपस्थितीत अक्षय निवास येथे योग शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी योगगुरू पांचाळ गुरुजी यांनी योगाबद्दल सर्वांना सविस्तर माहिती सांगितली, तसेच योगाचे महत्त्व पटवून दिले. दररोज योग करण्याचे अनेक फायदे आहेत. शरीर व मन शांत करण्यासाठी योग फायदेशीर मानला जातो. योग केल्याने शरीराला ऊर्जा मिळते, स्नायूची ताकद वाढते, श्वसन ऊर्जा व चैतन्य सुधारते.
ही योग संस्कृती आहे आणि योग संस्कृती आपल्या भारत देशामध्ये आपल्या ऋषीमुनींनी निर्मिती केली आणि आज संपूर्ण विश्वामध्ये आपल्या भारत देशाचा नावलौकिक होतो आहे. आज संपूर्ण विश्वामध्ये जवळजवळ एकशे ब्याण्णव देश आजच्या दिवशी योग दिवस साजरा करत आहे. हे आपल्या सर्वांसाठी आनंदाची गोष्ट आहे. आणि म्हणून आपण जीवन जगत असताना आपल्याला जसं जेवणाची गरज आहे, पाण्याची गरज आहे, क्षणोक्षणाला श्वासाची गरज आहे, तसंच आता आपल्याला आपल्या जीवनामध्ये योगाची गरज आहे. आपल्याला माहिती आहे, आज मेडिकल सायन्सच्या माध्यमातून आपण फार पुढे गेलेलो आहोत, आणखी आपल्याला पुढे जायचं आहे. पण आणखीनही जगाच्या पाठीवरती एकदा जर बीपी झाला, एकदा जर शुगर झाला तर आपल्याला प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान आणि समाधी. तर तिसऱ्या पायरीचा आज आपण अभ्यास करतोय. यम, नेम आणि आसन. आसन म्हणजे सर्व योगासन. आणि ह्या योगासनामध्ये माणसाला, संपूर्ण जगाला निरोगी, बिगर औषधाचं, बिगर कुठल्या ट्रीटमेंट घ्यायचं, आजारी पडू नये किंवा कुठल्या प्रकारचं रोग होऊ नये याची ताकद ह्या योगासनामध्ये आहे. आणि म्हणून जीवन जगत असताना ते घेतल्याच्या नंतर मानेसाठी आपल्याला अभ्यास करायचा आहे. पहिले मान खाली आणि वर, एक म्हणल्याच्या नंतर खाली, दोन म्हणल्याच्या नंतर वर, असा अभ्यास आपल्याला तीन तीन वेळेस करायचा आहे. तर आपण करूया सुरुवात. एक, श्वास सोडत सोडत मान खाली. दोन, श्वास घेत घेत मान वर.
तीन, श्वास घेत घेत मान सावकाश खाली. चार, सावकाश मान वर. मानेमध्ये आलेले गॅप, मानेचा त्रास, मानदुखीचा असणारे विकार, थायरॉइड याच्यासाठी अभ्यास अत्यंत उपयोगाचा आहे. पाच, सावकाश खाली. परत सहा, वापस विश्राम. यानंतर पुढचा अभ्यास. आता मान डावीकडे आणि उजवीकडे. पहिले डावीकडे करूया. एक.